जश्ने ईद-ए-मिलादून्नबी या पवित्र सणानिमित्त सोलापुरात आज सात सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत भव्य आणि शिस्तबद्ध जुलूसाचे आयोजन जश्ने ईद-ए-मिलादून्नबी कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही काढण्यात आलेल्या या रॅलीत शेकडो मुस्लिम बांधव मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि आनंदाने सहभागी झाले. शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणात मोठ्या उत्साहात जुलूस पार पडला. जुलूसादरम्यान नारे तकबीर, अल्लाहू अकबर यासह विविध धार्मिक घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. महिलाही पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून उत्सवाला विशेष आकर्षण मिळाले. पोलीस प्रशासनाच्या दक्षतेचा सजग ताफा जुलूसादरम्यान कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांनी संपूर्ण मार्गावर दक्षता राखून नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास दिला. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनीही शिस्त आणि शांतीचे पालन करत प्रशासनास संपूर्ण सहकार्य केले. एकोपा आणि धार्मिक सलोखा अधोरेखित या जुलूसात जश्ने ईद-ए-मिलादून्नबी जुलूस कमिटीचे मान्यवर सदस्य, स्थानिक नागरिक व तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. या कार्यक्रमात धार्मिक सलोखा, सामाजिक ऐक्य आणि भाईचारा यांचा प्रभावी संदेश देण्यात आला.
सालाबाद प्रमाणे जगाला शांतीचा स- संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे जगामध्ये येऊन पंधराशे वर्ष पूर्ण झाले आणि प्रत्येक वर्षी त्यांच्या जगामध्ये येण्याच्या खुशीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जगभरात बारा रबीउल अव्वल म्हणजेच पाच सप्टेंबर रोजी पूर्ण जगामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सण साजरा केला गेला. गेल्या एकतीस तारखेपासून ते येत्या दहा तारखेपर्यंत सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गरजू लोकांच्या उपयुक्त असे सर्व उपक्रम वा या ठिकाणी केले गेले. आणि सध्या सुद्धा आज सकाळी आठ वाजता सालाबाद प्रमाणे विजापूर वेस्ट येथून हजारोंच्या संख्येने जुलूसची सुरुवात झालेली आहे. सालाबाद प्रमाणे ज्या त्या रूटने आज या ठिकाणी कौंतम चौकामध्ये येऊन पोहोचलेली आहे. दुपारी एक पर्यंत विजापूर वेस्टमध्ये चांगल्या प्रमाणे आणि शांततामय वातावरणात सोलापूर शहरातील संपूर्ण हिंदू आणि मुस्लिम समाज एकोप्याने मिळून ह्या जुलूस साजरा पूर्णपणे करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सोलापूर शहर आणि सोलापूर शहर जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील संपूर्ण हिंदू मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी एक अतिशय सुंदर आणि अतिशय शांततेने एक मोठा जुलूस विजापूर वेशीतून या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या वर्षी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा पंधराशे वर्षावा जन्मदिन आहे आणि त्यामुळे जुलूस कमिटीच्या वतीने सलग अकरा बारा दिवस सातत्याने गरिबांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या सामाजिक सगळे कार्यकर्त्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने हे उत्सव साजरा केलेला आहे. या उत्सवामध्ये अनेक मंडळांनी नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर, हिजामा शिबिर आणि रिमांड होममध्ये खाऊ वाटप आणि यतीम खानामध्ये या ठिकाणी जेवण देण्याचा कार्यक्रम, वह्या पुस्तके वाटण्याचा कार्यक्रम, अतिशय महत्त्वाचे असे सामाजिक उपक्रम या ठिकाणी जुलूस कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले. याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. सगळ्यांनी मिळून अतिशय शांततेने बंधुभावाने हे जुलूस काढण्यात आलेला आहे. पैगंबरांची जी शिकवण आहे, समता, बंधुत्व आणि मानवता आणि शांती या प्रमाणेच या ठिकाणी या आमच्या जुलूस कमिटीने कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सगळ्या जुलूस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व शहरवासियांना, हिंदू मुस्लिम बांधवांना देखील आजच्या ईद मुबारक, ईद मिलादुन्नबीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.